नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
हा जाऊ दे, ए
तुला फोटो का येत नाही? फोटो नाही येलाडे.
दाबू नको बरं का.
नाही, काही नाही.
बस बस असं जरा. कृष्ण हरी. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरु श्रीकृष्ण जायकड यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेले आमचे मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आजचा आमचा बहात्तरावा दिवस, तारीख दोन एक दोन हजार चोवीस या दिवशी आम्ही नरसिंहपूरकडे जात आहोत. नरसिंहपूर पूरकडे जात असताना आत्ता साडेसात वाजत आलेले आहेत, तरी धुकं अजून गेलेलं नाही. बघा हे किती धुकं आहे आणि या धुकामध्ये आम्ही चालत आहोत. पुढचेही दिसत नाही आणि मागचेही दिसत नाही कोणी. या अंतर ते पुढे चाललेले आम दिसतात पण ते कॅमेरामध्ये येत नाही. असं हे धुकं चालू आहे. बघा आजचा हा प्रवास चालू आहे धुक्यामध्ये आणि थंडी बी खूप आहे. थांबे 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 थांबे. चला बाप नर्मदे हा थोड्यावरून दिसतात हो, मागचेही दिसत नाही.
नर्मदे हा.
इकडे ट्रॅक्टर आलं पाऊसांचं भरून.
नाही रे.
हा चला मग मंडळी, बाकीचे पुढे दे आहेत पण ते दिसत नाहीत. काळू बापू, पला आप्पा, बेडीस तात्या आणि आम्ही दोघं जण बरोबर आहोत. मी न पापा पापा हां नाही ना, आहेत पण ते दिसत नाही ना.
माग पुढे गेले ते. तिथं नाही.
हे असं धुकं आहे, धुक्यामध्ये काय दिसतील नाही का. चला, जवळजवळ पाच वाजेपासून प्रवास चालू आहे. आत्ता आम्ही दहा अकरा किलोमीटरवरती आलो आहोत. अकरा किलोमीटर. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
गाई बघा.
हां मैया नर्मदे हर, मैया नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. हे इथं बघा पाटी लावलेली आहे. वन मंडल नरसिंहपूर वन्य प्राणी विचरण क्षेत्र कृपया धीमे चले. बघा काय आहे, वन्य प्राणी विचरण क्षेत्र कृपया धीरे चले, म्हणजे या जंगलात असे प्राणी आहेत. हे बघा हत्ती आहे, असा ह्या हा परिसर आहे, जंगलच आहे आजूबाजूला सर्व, पण धुकामुळे काही दिसत नाही, कारण धुकंच खूप आहे ना. चला मग मंडळी, हां रामकृष्ण हरी. या मग नर्मदे हर. धुकं खूप आहे, धुकं. हे पाय पप्पाचा पापा चालत आहेत, एवढे दिसतात लांबचे, मग पुढचे लांबचे दिसत नाही. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हार. मंडळी बघा, आम्ही आता कमळ या तलावाजवळ उभे आहोत आणि इथं तम या तलावात सगळे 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 कमळ दिसत आहेत. बघा बघा किती सुंदर तलाव आहे, किती सुंदर बघा. नर्मदे हार. परिक्रमे करत असताना या इथं अगदी म्हणजे आपलं दिल जिंकून घेतात बरं का हे कमळ. आणि असं हे कमळ आहे बघा, कमळाचाच तलाव आहे आणि कमळ फूल किती किती सुंदर दिसतं नाही का. वा वा वा. आता मंडळी सगळी परिक्रमावासी मंडळी त्या कमळच्या तलावाकडेच बघत आहोत, ते इथून निघतच नाही. त्यांना सांगतो चला, नाही तर त्या थांबा एवढे बघून घेऊ द्या. हे पा कसं बघून राहिले पा, त्यांच्याकडे पिशव्या ठेवून दिल्या हो खाली.
त्याच्या हातात आहे ते आम्हाला दे तुम्ही.
हां आणि हे पा आता हे कमळ मी त्यांच्या हातात देतो बरं का. मी आता तोडून आणले ते एका तिथं आहेत त्या माणसाने आमच्याजवळ दिले तोडून, पण तरी पुढे मध्ये जायला नाही जमत. हां घ्या पप्पा, घ्या कमळ फुल घ्या. आणि कमळचं फुल मस्त ना.
वा.
हा वा वा वा, द्या दे तात्या पप्पा द्या.
घ्या.
हे पा घ्या, एक एक घ्या, एक एक घ्या, एक एक घ्या.
तिकडे द्या नाही.
वा वा वा. कमळ ही कमळ, कमळ ही कमळ. कमळचं फूल बापूंकडे आहे, आता कमळचं फूल आप्पांकडे आहे. मग आता कमळचं फूल आपल्या बेडीस तात्यांकडे आहे बरं का. तात्या तुमच्या हातात काय आहे?
आणि तुमच्याकडे कमळाचं फुल.
हा कमळचं फूल. वा वा.
तुमच्याकडे घ्या.
हा मग माझ्याकडे बी आहे नाही काय. हे बा ना, हा, बघा.
आहे ना.
हे पहा ना, आहे मग किती कमळचं फुल किती सुंदर आहे नाही का?
वा. भारी आहे तात्या, एकदम भारी दिसतात.
वा वा वा.
वा.
आता हे कमळचं फूल कायम आपल्या बरोबर असू द्या. हा, कमळचं फूल.
बरं चाल, हा कायम कायम.
चला कायम नर्मदे रामकृष्ण हरी.
वा तिथे मिठी जाईल.
मग किती सुंदर सुंदर. चला मग मंडळी, हा रामकृष्ण हरी.
ती मिठी जाईल ना ती थोडा थोडा मिठी जाईल बा.
रामकृष्ण हरी. नर्मदे हर. आम्ही घागाहून अहमदपूरकडे पायरस्त्याने शेतातून आलो, पांदी पांदीने, आणि पुढे शेतातून आलो पायवाटने, बांधा बांधाने. आणि अहमदपूरला आल्यानंतर आम्ही या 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 शेतात आपले हे शेतकरी काम करत होते, हे ते राई आवरत होते. आणि तिथं आल्यानंतर त्यांनी नर्मदे हार केलं. आणि नर्मदे हार केल्यानंतर आम्ही त्यांना पगदंडी रस्ता विचारला. रस्ता विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं, महाराजजी यही पगदंडी जाएगी, पण आओ और चहा पाणी जलपान करो आणि मग फिर से वो रस्ते पे जाओ. तर यांनी आम्हाला इथं चहा पाण्यासाठी बोलवलं.
है ना दादा?
महाराज जी आपका नाम क्या है?
किशोर यादव दादा जी.
किशोरजी यादव. बघा किती त्यांच्या चेहरा, आम्ही आलो त्यांना असं काही बुवा आमच्या घरी देव झाले असं त्यांनी सगळी व्यवस्था, अगदी पाणी लगेच स्वागत केलं. बघा ही मंडळी कशी किती आनंदी आनंद. आणि आम्हाला त्यांनी आता चहा पाणी, आता त्यांचे डोळे जवळजवळ पाणावले आहेत, कारण त्यांना एक गैवरून आलेलं आहे की नर्मदा मैया माझ्या घरी आली बुवा असं त्यांना वाटतंय. डोळे अगदी त्यांचे पाणावल्यासारखे दिसते. ही मैया बघा, असा आनंद झाला तर धावपळ ती लगेच चटई आणणं, ते टाकणं, आणि किती आनंद होतो बघा ना ही मंडळीचा. आणि हे ते अहमदपूर गाव आहे. मंडळी आता बसलेले आहे बघा, परिक्रमावासी आता त्यांनी शिवदर्शन घेतलं, त्यांचं इथं शिव शिवलिंग सुद्धा आहे ठेवलेली ही बघा. आणि असा हा परिसर आणि असा हा परिवार, त्यांचे नाते नुते सगळे अगदी आनंदी आनंद. आणि आम्हाला त्यांनी चहा पाण्यासाठी जलपानासाठी बोलवलं आहे. चला नर्मदे हा नर्मदे हा नर्मदे हा. चला मग मंडळी, हा अरे मैयाची सेवा सगळे करतात, आमची सेवा कोणी करत नाही, पण मैया म्हणून सेवा करतात. आणि ते मैयाला, नर्मदा मैयाला खूप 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 जीवाने असं भक्ती करतात ते मैयाची. आणि मैयावरती त्यांचं एक वेगळंच प्रेम आहे. आपल्याला कोणी जीव घालत नाही, आपल्याला कोणी चहा पाजत नाही, फक्त ते नर्मदा मैया आपल्या परिक्रमावासीत ब- बघतात आणि ते मैयाला सगळं अर्पण करतात. चला मंडळी मग हां या, जमलं तर परिक्रमा करा. आता आम्ही शेतातून बांधा बांधाने आणि शॉर्टकटने जात आहोत. आता पुढे कोणचा कोणचा गाव आहे का?
आगे सूरजपुरा.
सुरजपुरा. सुरजपुरा से
साल है वो ठोड़ा ठोड़ा से साल है डंडा.
ठोना, ठोना से सालेदंडा, सालेदंडा से पाटन से नरसिंहपूर, केदारपूर आणि केदारपूर से नरसिंहपूर.
पाटन, पाटन से केदार के, केदारपुर। जी हाँ, हाँ सीढ़ी।
माझा व्हिडिओ तुम्हाला ऐकायला येत असेल. हा आता शॉर्टकट मार्ग मैयाच्या किनारी किनारी चालतो, पण रस्ताही येतो, तसं म्हणायचं नाही की मैयाच्या किनारी, आणि एकदम मस्त रस्ता आहे. या आणि सगळी मंडळी सेवा करत असे, चिंता करू नका इतकडे कसं होईल असं सगळे होतं. चला मग मंडळी, नर्मदे हर, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आपण कोण? आप कहाँ है? हे आपके पाटन से आ रहे हैं.
हाँ जी, पाटन से आ रहे हैं जी, हाँ रिश्तेदार हैं जी हाँ हाँ।
हा, रिश्तेदार आहे. हा, यांचे ते नातेवाईक आलेले आहेत, रिश्तेदार. बघा त्यांनी दर्शन घेतलं लगेच. हे रिश्तेदार आहे बघा, त्यांनी इथं येऊन लगेच दर्शन घेतलं त्यांचं. असे आपले हिंदू धर्माचे असे संस्कार आहेत.
जी हाँ जी हाँ
चला मंडळी मग नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे
चला,
आगे मिलेगा आपको आश्रम अपने घर के बाजू में, जस्ट जस्ट बाजू में।
ऐसा है, घर के बाजू में जाए. वाह वाह. आपका नाम क्या है?
विनोद यादव जे आगे पाटन मिले,
कौन सा गांव है? पाटन.
हाँ,
कितना किलोमीटर है ऐसे?
इधर से तो बीस किलोमीटर पड़ जाएगा, बारह बारह।
बीस नहीं है, बारह।
बारा किलोमीटर. हो, दुपार को तो हम पोच जाएंगे, बरोबर. चला ना मग मंडळी, लगेच त्यांनी जेवणाची व्यवस्था पुढे करूनच दिली. बा बघा असं मैयाचं काय कौतुक करावं.
कैलाश यादव के नाम से है वो आश्रम।
रामकृष्ण हरी. ऐसा ऐसा ऐसा, ठीक आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर मंडळी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मन म्हणजे गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखडा यांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्त परायण शांतीसागर बाबा गोंडेगावकर, तुकाराम बाबा गोराणेकर, सौ यशोदा अक्का, यशवंतराव महाराज देव मामलेदार सटाणा यांच्या कृपा आशीर्वादाने आमची चालत आलेली मा नर्मदा परिक्रमा. परिक्रमातील आजची तारीख एकोणतीस बारा दोन हजार तेवीस, सदुसष्टवा दिवस. आणि या दिवशी आम्हाला तरसाळीचे, कारण मूळ गाव माझं पूर्वीचं तरसाळी आणि नंतर वडील गेल्यामुळे आम्ही तळवाडे. तर बापून ते बघा रेल्वेवर नागपूरला गेले, सुधा बापू तरसाळीचे. हां
बसनेच बसनेच गेलो
हां बसनेच गेले, बसनेच गेले नागपूरला. नागपूरहून मंडलाला आले आणि मंडलाहून डायरेक्ट ते आता आणि डायरेक्ट रिक्षा करून घागा पोचले. घागाहून तिथून परत आणखी रिक्षा केली आणि आमच्याजवळ येऊन पोचले. आणि आत्ता पुढे पाटण म्हणून आहे आणि पाटण म्हणून आहे आणि पाटणला आम्ही आता अगदी कच्च्या रस्त्याने म्हणजे पाय वाटणे आलो. आणि त्यांच्याबरोबर खैरनार ड्रायव्हर पण आहे, यांची पण एक परिक्रमा झाली आहे बरं का. आणि मग आम्ही दोघंजण मागे थांबून गेलो. उमरेण्याचे माला आप्पा आणि आम्ही, खंडू म्हणतात त्यांना, पण माला आप्पा पदवी आहे. आणि मग आम्ही आता ह्या रोडने चालत आहोत. बापू खास भेटण्यासाठी आलेले आहेत बघा हा रस्ता. आणि बापू भेटण्यासाठी आलेत आणि त्यांची इच्छा आहे की मी थोडं तुमच्याबरोबर चालणार, तर असे म्हणून बापू आलेले आहेत नागपूरकडून.
असा हा रस्ता आता या जंगल आहे, पुढे पाटणला गाडी येत नाही, त्यामुळे आम्ही थांबून गेलो आणि बापूंना बरोबर घेऊन आम्ही आता चालत आहोत. हे बघा बापूजवळ आता पिशवी बी आहे त्यांच्या पाठीवरती आणि हातात काठी दिली आधार म्हणून. मग त्यांची ते इच्छा होती की थोडं का ना आपण परिक्रमेत चालू बुवा, आणि यांची एक परिक्रमा तर झालीच आहे म्हणा, नाही का?
माझी एक परिक्रमा झालेली आहे.
हां, हे पहा पूर्ण केलेले मैयाने.
माझी इच्छा होती ती पूर्ण केली मैयाने.
किती महिन्यात झाले?
पावणे पाच महिन्यात मी पूर्ण केली.
पावणे पाच महिने लागले. हां, चला मग मंडळी, असा हा प्रवास आमचा आता चालू आहे. या मग. हा, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे पहा बापू आमच्या बरोबर चालत आहे बघा. पूर्ण जंगलचा रस्ता आता आहे. चला मग, रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर बापू,
नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मंडळी, मन म्हणे गुरुवर्य माऊली गुरु श्री जायकर यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेले आमची मा नर्मदा परिक्रमा परिक्रमातील आजची तारीख तीस बारा दोन हजार तेवीस या दिवशी आम्ही भिलाई इथं येऊ येऊन पोचलो. आणि रामकुमार राजपूत यांच्याकडे दरवर्षी ही पाचवी वेळ पाहे आणि जे जेवणाची पाचवी मुक्काम पाच वेळा आहे आणि सहावी वेळ जेवणाची आहे, कारण एक वेळेस दोन दोन दिवस जेवण दोन वेळेस जेवण केले असं. हा नर्मदे हार. ये आणि ये तो दर दरवेळेस साथीदार मेरे साथ जेव खाने के लिए आए थे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हार, नर्मदे हार. कितने बरस से सेवा चल रही महाराज?
अरे हमें ध्यान नहीं है महाराज जी, नर्मदे हर.
अरे आ, कितना बरस से चल रहे ये इनकी नाती है. नर्मदे हार, राधा राधा, राधे राधे. असा हा.
राम हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे. बापू सुद्धा परिक्रमेत आहेत बर का. बापू आणि खैरनार साहेब सुद्धा परिक्रमेत आहेत.
राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हे महाराज पण आलेत. आम्ही ओंकारेश्वरला पूजा बरोबर केली होती, ते म्हणे जन्म झाला त्या दिवसापासून भेट नाही, तर आजच भेट झाली.
नर्मदे हर. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे हरे.
म्हणजे ओंकारेश्वरला जन्म झाला ना आमचा परिक्रमा उचलले तेव्हा. हरे राम नर्मदे हार,
तात्या बसा आता.
हरे राम. चला मग मंडळी, या प्रसाद घेण्यासाठी या. हा, भोजन प्रसादी या मग
घ्या तात्या.
घ्या म्हणा.
हरे ओम नमः पार्वती.
मत पार्वते हर हर महादेव, नर्मदे हार, मात गंगे हार, जटाधारी शंकरे हार, आदेव की जय. मन म्हणे कृष्णाजी माऊली महाराज की जय. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजावन होता नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरणे नोवे जाणी जय यज्ञ कर्म, पुंडलिका वरदे हरविठ श्री ज्ञानदेव तुकाराम.